लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना मनापासून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्याला कधीही सुट्टी नसते बघा, शेतकऱ्याला कधीही सुट्टी नसते बघा. बोला सर्वजण, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. चल रे. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. चल. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वजण कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करून घ्या. चल रे हणमा. चल सोन्या. आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. शेतकऱ्याला दररोजचं शेताला यावं लागतं. शेतामध्ये आल्याशिवाय पर्याय नसतो. शेतात यायलाच पाहिजे शेतकरीला. शेतामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही आहे शेतकऱ्याला. बोला तुम्ही, बरोबर आहे का खोटं? खरं आहे नाही? शेतकऱ्याचं हल म्हणजे दररोज शेताला यावंच लागतं. शेताला आल्याशिवाय शेतकऱ्याला पण मन लागत नसतो. आपला पीक पाणी, आपले जे गुरं जनावरं ढोरं जे असतात लोक, ह्यांना येऊन बघावं लागतं बघा, चारावं लागतं. म्हणून म्हणतो मी, शेतकऱ्याला शेताला आलंच पाहिजे. आणि सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि सर्वांना मानाचा, आदराचा, सन्मानाचा. जय भीम, जय शिवराय. आणि आपलं दिवाळीचे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनापासून. माझ्याकडून तुमच्या परिवाराने तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. बोला, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. बापरे, सर्दी झाली बघा. दररोज सकाळी शेताला आल्याबद्दल. ते गवतावरती दैवार पडत आहे, खूप दैवार. बघा, आम्ही बैल चारत आहे. पुढे गेला बैला. बघा, इथं आहे बघा. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय. बघा, असं बैल चारावं लागतं आम्हाला येऊन दररोजचं, तेव्हाच बैल खातात. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण आणि छान छान कमेंट पण करून घ्या. बोला, सर्वांचं काय चाललंय? झाले का चहा पाणी नाश्ता? अजून नाही आहे. तुमच्याकडे ओवाळून कधी घ्यायचं आहे? आज घ्यायचं आहे का कधी घ्यायचं आहे तुमच्या इकडे? सांगा कमेंट करून. आम्हाला दररोज यावं लागतं शेतकऱ्यांना, शेताला यायलाच पाहिजे नक्की म्हणजे नक्की एकदम. आल्याशिवाय पर्यायच नाही आहे. त्यांचे पाप ह्यांना उपाशी घरी बसलो ना आम्ही, उपाशी मरतात जनावरं. म्हणून आम्हाला शेताला आलंच पाहिजे, 100% आलंच पाहिजे. कधी तर कधी चुकून कधीतरी गावाला गेलो तरी त्यांना ते पण घरी चारा घेऊन जावं लागतं कापून. चारा डोसक्यावर भारा घेऊन जावं लागतं, 2-3 भारे टाकून तेव्हा मग गावाला जावं लागतं, नाहीतर जाता येत नाही आहे. खूप शेतकऱ्याला कुठं जायचं म्हणलं का खूप अवघड असतं. कारण की बघा, एकटा माणूस गेला ह्यांचा सांभाळणारा तर हे 4 जनावर उपाशी मरू शकतात. किती? 4 जनावर उपाशी मरतात. यासाठी पहिलंच एक दिवस प्लॅन करून चारा कापून ठेवून जावं लागतं शेतकऱ्यांना. ते पण सकाळी जाऊन आणि संध्याकाळी आलंच पाहिजे घरी. नाही असं नाही की गेलं 2 दिवस तिकडं नाही आणि तिथं परत त्याला संध्याकाळी यायलाच पाहिजे. इतकं खूप आहे शेतकऱ्याचे कष्ट खूप आहेत. काही जणाला जाणवतात त्याच्याबद्दल, काही जणाला जाणवत नाही ते कष्ट.
खूप त्रास असतो शेतकऱ्याला. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला, तुमच्या इकडे दिवाळी काय म्हणते सांगा कमेंट करून सर्वजण. मराठी में कमेंट कीजिए थोड़ा, हम इंग्लिश में थोड़ा, हम शेतकरी है. मराठीत करा, थोडं बहुत वाचलं तर वाचू शकतो. आम्ही कर्नाटकमधले आहे. 2025. मग बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासनं. आणि आपल्याला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला, तुमच्या परिवारांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळी चांगलं जाऊ द्या. आमची दिवाळी कधी शेतात कधी घरात, कधी शेतात कधी घरात असं असते आमचं. <laughs> शेतकऱ्याचं वेगळं असतं जीवन जगणं, रोजचं जीवन जगणं वेगळं असतं. बोला सर्वजण, कमेंट करा छान छान सर्वजण. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. बोला, आपण कुठून बोलत आहे? लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण आणि छान छान कमेंट पण करून घ्या सुंदर असं. चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि तुमचा चॅनल असेल तर आमच्या व्हिडिओवरती कमेंट करा, आम्ही तुम्हाला नक्कीच सपोर्ट करू. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून धन्यवाद तुमचं पण.
काय नाव? कॉमेडी आहे, कॉमेडी आहे का काय आहे नाव? थोडं प्रॉब्लेम आहे, थोडं इंग्लिश वाचण्याचा, थोडं समजून घ्या, थोडं माफ करा, कारण की हम खेत में है, इसलिए हम खेती करते हैं थोड़ा. हम बोले तो हम कर्नाटक में, म्हणजे आम्ही कर्नाटकमध्ये राहतो. आम्हाला जास्ती कन्नडनी येतो थोडं, परंतु मराठी इंग्लिश थोडं कन्फ्यूज होतं. आम्ही तेवढंच थोडं शिकलेलं आहे आम्ही शाळा, म्हणून जरा प्रॉब्लेम होतो, फास्ट वाचता येत नाही मला कमेंट, म्हणून थोडं कमेंट वाचलं नाही म्हणून कोणी रागाला येऊ नका, माफ करा. हे काय तुम्ही डिलीट केला काय मेसेज काहीतरी? SMS delete करू नका, राहू द्या, काही चुकलं तरी. बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. सर्वजण कमेंट करून घ्या छान छान, लाईव्हला लाईक पण करून घ्या. मी थोडं मोबाईल खिशात ठेवणार आहे आता, कारण की मी बैलाला बांधणार आहे आता. बैलाला बांधावं लागतं मला. बांधल्याशिवाय पर्याय नाही, पर्यायाशिवाय काही नाही आहे. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. काय म्हणते दिवाळी? दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. मी थोडं मोबाईल खिशात ठेवणार आहे, बैल बांधायचं आहे थोडं. पुढला कॅमेरा चालू आहे, तुम्ही कमेंट करत राहा, मी आहे बघत, म्हणजे दिसत नाही मला तरी पण मी बोलत राहतो तुम्हाला. आता मी बैल बांधणार आहे. मी दाव आणि एक टाकलो वाटतं खाली, बघा इथं थोडं मोबाईल खाली जरा ॲडजस्ट करून घ्या. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं आणि सर्वजण कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करून घ्या तसंच. आणि हे टावेल ठेवतो इथं, म्हणजे आता हे दाव पण एक्स्ट्रा आहे, बांधायला थोडंसं हे होत आहे. ये रे और त्याला लांब करून दाव बांधायचे आहे बघा. ह्या बैलाला तुम्ही बघू शकता, बैल कसा आहे बघा. सोन्या, ह्याचं नाव सोन्या आहे बघा. सोन्या, सोन्या, सोन. बघा कसं करताय बघा. ये रे या या. बघा का दिसताल का तुम्हाला? नाही. अरे अरे, ये वर या इकडे ये रे सोन्या, या या. त्याच्या बघा नाकात गाठ गेलेले. हा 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 हा, व्यसन व्यसन. हा, ह्याची गाठ काढलं पाहिजे. बघा तुम्ही बघू शकता, जाऊन बघू शकता बैलाला. बघा, बैलाला पकडायचं पण धाडसच लागतं भावा लईच, कारण बैलाच्या मनात आला कधी उचलून टाकतंय काय माहीत नाही, असं असतंय. म्हणून बैलाला धरण्याचं पण खूप धाडसाची गरज आहे. लय डेंजर असतं बैलाचं पण प्रक्रिया, खूप हुशारीनं धरलं पाहिजे याला, नाहीतर अवघड असते कहाणी कहाणी. आता याला इकडं बांधणार आहे. ये रे इकडं खाली कसं जरा जागा हे असल्यामुळे इकडे वरी बांधावं लागतं लेवल जाग्यात, म्हणजे खावा आहे ना आपला पण इकडं तिकडे फिरून, म्हणून असं बांधावं लागतं. फक्त दोघांना बांधतो, एकट्याला खुल्ला सोडतो, ऑटोमॅटिक खाऊन बसतं त्याने इथंच. बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सर्वजण छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या. कुठं बांधायचं आता? इथं तर बांधायचं म्हणलं तर दावा घेतील असं वाटतंय. काय करतात की काय माहीत नाही, तसं आलं तर मधून दाव अडकत आहे. कुठं बांधायचं? इकडं पण गेलं तर अडकत आहे असं वाटतंय. काही काहीच नाही. मला वाटतं ह्याला बांधलं तरच काम देईल, आणि याला अडकल तर पण लांबून अडकणार तर नाही. तरी पण आणि जल्दी येणार आहे मी, असं का नाही तिकडं जाणार नाही का. असं बांधायचं असतं बघा, तुम्ही दिसतंय का तुम्हाला बघा कॅमेऱ्यामधून. अशी गाठ घ्यायची, अशी वडायची, असं करून ह्याला गाठीला ह्या चारी गाठ म्हणलं जातं बघा भावांनो, चारी गाठ. आणि नंतर ह्याच्यावरी असं उभं एक सिंपल गाठ मारायची अशी, म्हणजे ह्याला ह्याला सुटलं तर ते सुटणार. ह्याच्यासोबत पहिलं भिडणारे रस्सी बैल, मग नंतर त्याला मग ते तर गाठ सुटणारच नाही कधी पण सोडल्याशिवाय, कारण की ते खूप डेंजर असते गाठ. गाठ सुटायचं अवघड असतं ते. आहे का कोणी नाही का मी एकटाच बोलताय? बघू. आहेत आहेत. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तुम्हाला दाखवतो आणि मी आता गाय बांधत आहे. बघा इथं गायला पण बांधलं पाहिजे व्यवस्थित सर्व. इकडे इकडे ये गाय. इथं जरा आहे चारा, इकडे चारा जिथं आहे तिथं बांधावं लागतं बघा. ते पहिलंच पूर्वजीचे महागलचे जे मोठे लोक जे आहेत ते पहिलंच म्हटलेलं आहे, चारा बघून गाय बांधावं, चांगला घराणा बघून मुलगी देवा, असं काहीतरी एक अर्थ म्हणतात बघा ते. जरा मला चुकत आहे म्हणत असताना, परंतु असं म्हटलं जातं ते, खूप छान म्हटलं जातं त्याला.
अडचण अडचण है इधर सब बांधने को गाय को. देखा बघा, अडचण अडचण है बहुत. असं गायला बांधणे को अडचण अडचण है बहुत इधर. आता इथं बांधलं बघा, आता बांधलो. आता निघायचं आणि यायचं एक तासामध्ये. आता तिकडं जायचं नाही मला आणि यायचं आहे. येणला अशी यावंच लागतं, असं का नाही की बाबा आता आलो आम्ही, असं नाही, यायलाच पाहिजे यांच्यापाशी. आणि पुन्हा रस्ता किती अवघड आहे बघा जाणं येणं. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं आणि आपल्याला दिवाळीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुठं गेला रस्ता, चुकला का काय? हे इथं आहे बघा.